नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. हवा कोणाची? आज आपण जिंतूर महानगरपालिका या महानगर अध्यक्षाच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी हवा कोणाची या विषयावर आपण या ठिकाणी जनतेशी संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत जिंतूरमधील जनता आहे. कोणाची हवा आहे आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. ती हवा आहे.
हवा तर सध्या BJPची. प्रताप देशमुख आहे. प्रताप देशमुख निवडून येतो.
या ठिकाणी जिल्ह्याच्या, तालुक्याच्या राज्यमंत्री आणि पालकमंत्री आहेत मेघना दिदी बोर्डीकर, यांच्या संदर्भात आपण काय सांगाल?
मेघनादीचे काम चांगलं आहे आणि त्या चांगलं काम करत राहतील अशी अपेक्षा आहे.
सध्या हवा BJP.
BJP.
धन्यवाद.
जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी.
हो, भारतीय जनता पार्टी जोर आहे.
भारतीय जनता पार्टी, प्रताप भैया देशमुख. आपण परभणी न्यूजशी संवाद साधताना हवा कोणाची या संदर्भात आलेलो आहोत.
दोन्ही पार्टी सगळ्यात सध्या तगड्यात पार्टी चालू आहे. दोन्हीमध्ये चांगली लढत आहे आणि कोणीच असं समजायला तयार नाही. दोघांची टाईट टाईट पोझिशन.
कोणते? भारतीय जनता पार्टी?
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी दोन्हीची टाईट पोझिशन.
Parbhani Newsशी संवाद साधणार आहे. काय काय सांगाल आपण, कोणाची हवा, कल कोणाचा?
सांगू शकत नाही आता. मी दोन पक्षात काम केलं, मी आता काय सांगू शकत नाही.
धन्यवाद, धन्यवाद. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली हे या उमेदवार उभे आहेत, प्रताप भैया देशमुख, आणि हवा त्यांची असं सांगतात. आपण काय सांगाल?
बामण साहेब.
हां, या राष्ट्रवादी काँग्रेस. आपण काय म्हणतो?
Auto rickshaw.
Auto
rickshaw.
बोला सर, आपण? हा? हवा कोणाची आहे? आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत, काय सांगतात? बोलिये भैया.
मेघनाताई, मेघनाताई नंबर 1.
मेघनाताई.
हा, निकल गई.
BJP.
हा, BJP.
आपण नाव?
प्रकाश देशमुख.
काय आज सध्या जिंतूरमध्ये महानगर अध्यक्षाच्या निवडीत काय सांगाल आपण?
प्रकाश भाई, आपले प्रताप भैया देशमुख.
हवा?
हवा त्याचीच येणार 100%.
100%.
100%.
धन्यवाद. आप क्या बोलेंगे सर आप?
प्रतापराव देशमुख तो फिक्स है देखो. नगर अध्यक्ष को वही आने वाले, बाकी दूसरा कोई नहीं आ सकता, क्योंकि तो साहब ने बहुत काम करे, बोर्डीकर साहब ने, पालक मंत्री है उनके, जो भी है समझो बच्ची उनकी बहुत काम कर रही है उन्हें. हमारी तो कोई इच्छा है खाली प्रताप राव ना.
शहरामध्ये महानगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडी चालू आहे आणि या ठिकाणी आपल्यासोबत ही व्यापारी लाईन मेकॅनिकचं दुकान आहे. आपण जाणून घ्यावा हवा कोणाची. या ठिकाणी दावेदार उमेदवार आहेत, दोन्ही तिन्ही पक्षाचे उमेदवार आहेत. आपण या ठिकाणी दुकानदाराशी संवाद साधणार आहोत. कोणाची हवा?
हवा सध्या तर तिन्ही पक्षाची चांगली आहे. तरी आता भाजप आणि राष्ट्रवादीवर जास्त वर्चस्व आहे.
धन्यवाद. कोणाची हवा आहे?
हवा काही सांगता येणार नाही. दोन्ही टाईट.
दोन्ही टाईट. कोणता पक्ष दावेदार राहील?
BJP.
BJP. आपण काय सांगाल सर?
असं इलेक्शन होईपर्यंत काय सांगता येत नाही निकाल लागतो, कोण येईल, काय येईल.
आपलं मत?
आपलं मत तर हे राष्ट्रवादी.
धन्यवाद. हवा किसकी है?
वापस कमल.
कमल, भारतीय जनता पार्टी.
उन्होंने अपना हरकत करे, खाली खाने का काम, कोई बात की अपना देखे तो चीज की
धन्यवाद. या ठिकाणी जे जनतेशी आपण संवाद साधताना हवा कोणाची या संदर्भात आपण विचारणा करत आहोत. सध्या महानगर अध्यक्षाच्या निवडणुका चालू आहेत आणि या ठिकाणी अनेक उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आपल्यासोबत दुसरे नागरिक आहेत. काय सांगा, कोणाची हवा आहे?
हवा प्रतापराव देशमुख. मेघना ताई पालक मंत्री है और विकास होगा जिंतूर का, वो हिसाब से लोग मतदान करने हैं.
भारतीय जनता पार्टीची हवा या ठिकाणी नागरिकांनी सांगितलेलं आहे. Parbhani News. अजूनही आपल्यासोबत जनता आहे. काय सांगते माध्यमाची आपण त्यांच्याशी युवा तरुण. काय नाव आहे आपलं?
मोहसिन कुरेशी.
इकडे इकडे हां.
इकडे सगळ्याची हवा आहे, कोणाचं सांगते नाही.
नहीं नहीं, आप किसको मतदान करेंगे, क्या है, कैसा है?
जो जिंतूर में काम करेगा वो उनका विकास करेंगे, चाहे कोई भी रहने दो, मेघना दीदी रहने दो, कांबळे साहब रहने दो या इस्माइल भाई मेंबर रहने दो, गनी भी रहने दो, जो जिंतूर का काम करेगा वो नेता रहेगा.
असं या नागरिकाचं मत आहे, दुकानदाराचं मत. Parbhani News, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.